एकोणतीस जून दोन हजार चोवीस, ठिकाण परळीतील बँक कॉलनी परिसर. वेळ होती सायंकाळी सात ते आठ दरम्यानची. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे परळी तालुक्यातील मरळवाडी गावचे सरपंच बापू आंधळे यांची गोळ्या घालून हत्या करण्यात आली. या प्रकरणात राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेश उपाध्यक्ष बबन गित्तेसह पाच जणांविरुद्ध हत्येचा गुन्हा दाखल करण्यात आला. तेव्हा अर्थातच बबन गित्ते या नावाबद्दल बरीच चर्चा झाली. पण शुक्रवारी आमदार जितेंद्र आव्हाड यांनी बापू आंधळे खून प्रकरणाच्या संदर्भात एक व्हिडिओ ट्विट केला. तो व्हिडिओ कुणाचा होता, तर बबन गित्तेचा राईट हँड किंवा खास माणूस समजल्या जाणाऱ्या महादेव गित्तेचा. दोन जुलै दोन हजार चोवीस ला अंबाजोगाई येथील मेडिकल कॉलेजमध्ये उपचार घेत असतानाच्या व्हिडिओमध्ये त्यानं थेट वाल्मिक कराडचं नाव घेत बापू आंधळे खून प्रकरणाला वेगळं वळण दिलंय. तो स्वतः या प्रकरणात आरोपी असून आपल्याला खोट्या गुन्ह्यात अडकवल्याचा आरोप करतोय. आपल्या व्हिडिओमुळे चर्चेत आलेला हा mahadev gitte आहे तरी कोण, त्याची नेमकी स्टोरी काय आहे, त्याला बबन गित्तेचा राईट हँड का समजलं जात आहे, सविस्तर पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्यापूर्वी एक महत्त्वाची सूचना, तुम्ही जर आतापर्यंत आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अगोदर सबस्क्राईब करून घ्या. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतायत Maharashtra Bhumi. महादेव उद्धवराव गित्ते, वय चौतीस वर्ष, परळी तालुक्यातील नंदागौळ गावचा मूळ रहिवासी. मात्र मागील काही वर्षांपासून तो परळी शहरातील बँक कॉलनी परिसरात राहतोय. सरपंच बापू आंधळे हत्या प्रकरणात इतर आरोपींसोबतच त्यालाही न्यायालयीन कोठडी सुनावली असून सध्या तो बीड जिल्हा कारागृहामध्ये आहे. बबन गित्ते मात्र अजूनही फरारच आहे. ज्याप्रमाणे वाल्मिक कराड हा धनंजय मुंडेंचा राईट हँड समजला जातो किंवा गोट्या उर्फ ज्ञानबा गित्ते हा वाल्मिक कराडचा खास माणूस म्हणून ओळखला जातो, तसाच mahadev gitte हा बबन गित्तेचा जिवलग सहकारी, अगदी राईट हँडच. कारण mahadev gitte हा सुरुवातीपासूनच बबन गित्तेशी एकनिष्ठ राहिला. मग अगदी दोन हजार चौदाच्या निवडणुकीत पंकजा मुंडेंना पाठिंबा देण्याचा निर्णय असो की दोन हजार एकोणावीस ला धनंजय मुंडे यांना पाठिंबा देण्याचा निर्णय, आणि दोन हजार चोवीस ला बबन गित्तेने जेव्हा स्वतः परळी विधानसभा लढवण्याचा निर्णय घेतला, प्रत्येक निर्णयात कायम सावलीसारखा सोबत राहणारा सच्चा कार्यकर्ता म्हणून महादेव गित्तेची ओळख. जनक्रांती सेना या सामाजिक संघटनेचा बबन गित्ते हा संस्थापक अध्यक्ष. त्यांनी जनक्रांती सेनेच्या माध्यमातून बीड आणि आसपासच्या जिल्ह्यात मोठं संघटन उभं केलंय. परळी विधानसभा मतदारसंघात संघटनेच्या माध्यमातून सामाजिक कार्यात मोलाचा वाटा उचललाय. सर्वसामान्यांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी तो रात्री अपरात्री तत्पर असतो. गोरगरिबांना त्याने मोठ्या प्रमाणात आर्थिक मदत केली असून अनेकांचे संसार त्याने बसवलेले आहेत. अर्थात बबन गित्तेची ही सर्व कामे चोखपणे पार पाडण्याची जबाबदारी ही महादेव गित्तेवर असते. अगदी वाल्मिक कराड प्रमाणे त्याने सुद्धा बबन गित्तेसाठी परळीत यंत्रणा उभी केली, कार्यकर्त्यांचं जाळं पसरवलं. परिणामी बबन गित्ते सोबत महादेव गित्तेचंही परळी तालुक्यात स्वतंत्र वलय निर्माण झालं. धनंजय मुंडेंशी काडीमोड झाल्यानंतर महादेव गित्तेने बबन गित्तेंचा प्रभाव कमी होऊ दिला नाही. जनक्रांती सेना असो की पैलवान महादेव भाऊ गित्ते मित्रमंडळ, या माध्यमातून त्यानं कायम माणसं जोडण्याचं काम केलं. अगदी मयत सरपंच बापू आंधळे, सोमनाथ सलगरे ही मंडळी बबन गीतेंसाठी एक दिलाने काम करायची. त्यांचे अनेक एकत्रित फोटो सोशल मीडियावर उपलब्ध आहे. बापू आंधळे तर महादेव गीतेचा एकदम जीवाभावाचा मित्र. पण नंतर कराडच्या मदतीनं बापू आंधळे आणि काही सहकाऱ्यांनी एप्रिल दोन हजार तेवीस मध्ये धनंजय मुंडेंच्या उपस्थितीत घड्याळ हाती बांधलं. तिकडे सतरा ऑगस्ट दोन हजार तेवीस ला मोठं शक्ती प्रदर्शन करत बबन गीतेने बीड येथे शरद पवारांच्या उपस्थितीत तुतारी हाती घेतली. यावेळी परळीहून सातशे गाड्यांचा ताफा घेऊन येण्यात महादेव गीतेचाच वाटा होता. बबन गीतेसोबत काम करताना नियोजनाची संपूर्ण जबाबदारी ही महादेव गीतेच्या खांद्यावर असायची. कार्यकर्त्यांशी संपर्क, संघटन, नियोजन करून जनक्रांती सेनेच्या शाखा स्थापन करणं अशी सर्व कामं तो पाहायचा. बीड लोकसभा निवडणुकीत बबन गीतेने पंकजा मुंडेंचा पराभव करण्यात आणि बजरंग सोनवणे यांना खासदार करण्यात निर्णायक भूमिका बजावली. आता लक्ष होतं परळी विधानसभा. बबन गीतेला उमेदवारी मिळणार होती, पण वारं उलटं फिरलं. लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर काहीच दिवसांनी परळी शहरात सरपंच बापू आंधळे खून प्रकरण घडलं. गोळीबाराची ही घटना परळीत महादेव गीतेंच्या घरासमोर बँक कॉलनी परिसरात घडली. या प्रकरणी ज्ञानबा गीते उर्फ गोट्या याच्या फिर्यादीवरून पोलिसांनी बबन गीते, mahadev gitte, मुकुंद गीते, राजाभाऊ नेहरकर, राजेश वाघमोडे यांच्यावर हत्या आणि हत्येचा प्रयत्न केल्याच्या आरोपाखाली गुन्हा दाखल केला. तर याच गोळीबारात तीन गोळ्या लागलेल्या महादेव गीतेंच्या फिर्यादीवरून पोलिसांनी बापू आंधळे, राजेश उर्फ धनराज फड, गेंडबा उर्फ गोट्या गीते, सनी देवडे, सोमनाथ सलगरे, वाल्मिक अण्णा यांच्यासह इतर वीस अनोळखी व्यक्तींवर हत्येच्या प्रयत्नाचा गुन्हा दाखल केला होता. वाल्मिक कराडचा यात सहभाग नसल्यानं पोलिसांनी त्याचं नाव वगळलं. पण जितेंद्र आव्हाड यांनी ट्विट केलेल्या व्हिडिओमध्ये mahadev gitte सांगतो की ही सर्व घटना पूर्वनियोजित कट होती. तो हल्ला वाल्मिक कराडच्या सांगण्यावरून केला होता. बबन गीते त्या ठिकाणी उपस्थितच नव्हते, तर त्यांची गोळी बापू आंधळेला कशी लागेल? महादेव गीतेच्या या व्हिडिओमुळे आता विरोधकांनी सरकारवर जोरदार टीका सुरू केली आहे. काहींनी हे प्रकरण तपास समितीने पुन्हा उघडावं अशी मागणी देखील केली आहे. बापू आंधळ्याला गोट्या गीतेनेच गोळी मारली होती असं ट्विट काहीच दिवसांपूर्वी जितेंद्र आव्हाड यांनी केलं होतं. बबन गीते जर निर्दोष असेल तर मग तो सात महिन्यांपासून फरार का आहे? महादेव गीतेवर कोयत्यानं वार झाले होते, बंदुकीच्या तीन गोळ्याही लागल्या होत्या. एवढ्या गंभीर परिस्थितीत तो स्वतःच गाडी चालवत रुग्णालयापर्यंत कसा पोहोचला? महादेव गीतेच्या आरोपांवरून असे अनेक प्रश्न उपस्थित करत बबन गीतेला वाचवण्यासाठी ही केवळ एक स्टोरी म्हणून सांगितली जाते असा आरोप मुंडे समर्थक करतात. बबन गीते आणि बापू आंधळे सोबत असताना त्यांच्यात आर्थिक व्यवहार होता. बापू आंधळे आपल्याला सोडून मुंडे गटात सामील झाला होता. याचाच राग मनात धरून बबन गीतेने पैशांसाठी बोलावलं आणि त्या वादात गोळी झाडली असा आरोप एकीकडे होतोय, तर दुसरीकडे mahadev gitte हा थेट वाल्मिक कराड कनेक्शन जोडत असल्यानं खळबळ उडाली आहे. पण तुमच्या मते बापू आंधळे खून प्रकरणात नेमकं कोण दोषी आहे, यावर तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा.